नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. disha salian मृत्यू प्रकरणामध्ये एक नवा अँगल, एक नवा ट्विस्ट समोर आलेला आहे. अगदी काही दिवसांपूर्वी, दोनच दिवसांपूर्वी आपण बघितलेलं आहे की तिचा जो शवविच्छेदन अहवाल आहे तो समोर आलेला होता, ज्याच्यामध्ये अगदी स्पष्टपणाने उल्लेख होता की हिच्यावर बलात्कार झालेला नाही. याची सर्वत्र चर्चा होत असतानाच दोन दिवसानंतर आता लगेचच मालाड पोलीस स्टेशनचा जो क्लोजर रिपोर्ट आहे तो आता समोर आलेला आहे. जवळपास चोवीस ते पंचवीस पॉईंट्स त्याच्यामध्ये आहेत आणि या क्लोजर रिपोर्टमधनं आता एक नवा अँगल समोर आलेला आहे. नेमका या क्लोजर रिपोर्टमध्ये काय आहे, काय आहे हा नवा ट्विस्ट, काय आहे हा नवा अँगल, बघणार आहोत माझ्या या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, साधारणतः दोन हजार वीस जून दोन हजार वीसमध्ये दिशा सालियानचा मृत्यू झाला. हा मृत्यू झाला हा अपघाती मृत्यू होता, तिची आत्महत्या होती का हत्या होती यावरनं प्रचंड गदारोळ झाला. पण त्यानंतर हे सगळं प्रकरण थंडावलं, कारण तिच्या कुटुंबियांनीच असं सांगितलं की हा अपघाती मृत्यू आहे हे आम्हाला मान्य आहे आणि आता आम्हाला कोणत्याही राजकारणामध्ये पडायचं नाही, आम्हाला कोणतंही भाष्य करायचं नाही, जे काही घडलं आहे ते आम्हाला मान्य आहे. अशा पद्धतीने त्यांचा त्यावेळचं एक स्टेटमेंट रेकॉर्ड केलं गेलं आणि नंतर या प्रकरणामध्ये काही मुद्दे समोर येत होते. स सातत्याने नारायण राणे असतील, नितेश राणे असतील, हे आदित्य ठाकरेंकडे बोट दाखवत आदित्य ठाकरेच दिशा सालियानच्या या प्रकरणामध्ये कारणीभूत आहे, त्या हत्या घडवून आणलेली आहे असे गंभीर आरोप राणे कुटुंबियांकडनं होत होते. परंतु मधल्या काळामध्ये तशी कोणतीच डेव्हलपमेंट या केसमध्ये झालेली नव्हती. या केसचा सगळा तपास जो आहे तो मालाड पोलीस स्टेशनमधनं होत होता. त्यानंतर या केसचा तपास हा सी बी आयकडे सुद्धा गेला. सी बी आयने काय तपास केलेला आहे त्याचा अहवाल अद्यापपर्यंत तरी समोर आलेला नाही. पण आत्ता काही दिवसांपूर्वी पुन्हा एकदा दिशा सालियानचं प्रकरण हे वर आलं, कारण दिशा सालियानचे वडील सतीश सालियान आणि त्यांचे वकील निलेश ओझा यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि उच्च न्यायालयात धाव घेत अत्यंत गंभीर आरोप त्यांनी आपल्या याचिकेमध्ये केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे, दिनो मारिया, सूरज पांचोली, आदित्य ठाकरेचे बॉडीगार्ड्स यांच्यावर त्यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत. त्याचप्रमाणे आमच्या कुटुंबियांवर जबाबासाठी दबाव आणण्या आणायला भाग पाडलं, त्यासाठी किशोरी पेडणेकर, त्यावेळच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा असाही देखील आरोप त्याच्यामधनं ठेवण्यात आला. आणि पुन्हा एकदा दिशा सालियानची केस ही वर आली. त्यामुळे सर्वत्र पुन्हा चर्चा झाली. महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू राहिली की नेमकं हे प्रकरण काय आहे, खरंच आदित्य ठाकरे यामध्ये गुंतलेले आहेत का? मग त्यातले वेगवेगळे मुद्दे समोर येत राहिले. ड्रग्सचा मुद्दा समोर आला, आदित्य ठाकरे आणि ड्रग्सशी संबंध असे मुद्दे समोर आले. पण दोन दिवसामध्येच, आत्ता दोन दिवसापूर्वीच एक तिचा शवविच्छेदनाचा अहवाल समोर आला. म्हणजे जो आरोप तिच्या वडिलांनी केलेला होता की तिचा बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली, तर त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की दिशा सालियानवर बलात्कार झालेला नाही. याची चर्चा आता दोन दिवस सर्वत्र आहे. मग नेमकं काय आहे या प्रकरणामध्ये याची उलटसुलट चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा चालू असतानाच आजच मालाड पोलीस स्टेशन, ज्यांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास केलेला आहे, या मालाड पोलीस स्टेशनचा एक क्लोजर रिपोर्ट असतो. कुठलीही केस जेव्हा पोलीस तपासत असतात तेव्हा त्याचा एक क्लोजर रिपोर्ट ते सबमिट करत असतात. तो क्लोजर रिपोर्ट आता समोर आलेला आहे आणि त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. मी जे तुम्हाला म्हटलं सुरुवातीला की एक नवा ट्विस्ट, नवा अँगल या आता केसला मिळालेला आहे आणि त्याचा विचार करण्याची सुद्धा आता गरज निर्माण झालेली आहे. या क्लोजर रिपोर्टमध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिशा सालियानची आत्महत्याच आहे असं या क्लोजर रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आर्थिक बाबींमुळे दिशा अडचणीत होती असंही या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आता मी जे म्हणतोय की ट्विस्ट काय आहे, तर ट्विस्ट असा आहे की सा सातत्याने हे रंगवलं गेलेलं आहे की त्या दिवशी म्हणजे दोन हजार वीसमध्ये दिशाच्या फ्लॅटवर पार्टी सुरू होती, एका मित्राचा बड्डे होता, त्या पार्टीमध्ये ड्रग्ज आणि अमुक तमुक सगळी पेय तिथं पिली गेली आणि याच वेळेला तिथं आदित्य ठाकरे आणि ही सगळी गँग तिथं पोचली आणि मग दिशा सालियानचा मृत्यू झाला. हे जे एक चित्र रंगवलं जात होतं, या आत्ताचा जो क्लोजर रिपोर्ट आहे त्यानुसार दिशाचे जे वडील आहेत सतीश सालियान यांचं बाहेर अफेअर आहे आणि अफेअर असल्याचं प्रकरण हे दिशाला माहिती होतं आणि म्हणून ती तणावामध्ये होती असं या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. हा नवा मुद्दा, हा नवा अँगल आज समोर आलेला आहे. वडिलांच्या अफेअरमुळे त्यांना म्हणजे ती वडिलांना दरवेळेला पैसे देत होती, पण सातत्याने वडिलांकडनं पैशाची मागणी होत होती, त्यामुळे सतत वडिलांना पैसे देऊन देऊन ती थकलेली होती. वडिलांच्या विवाहबाह्य संबंधांबद्दल तिनं आपल्या मित्रांना सुद्धा सांगितलेलं होतं असं देखील या म्हणजे क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. तिचा जे तिचा जो प्रियकर आहे, ज्या प्रियकराच्या घरी ती फ्लॅटवर राहत होती, रोहन राय, त्याच्या त्याचप्रमाणे तिचे जे काही मित्रमैत्रिणी आहेत यांना सगळ्यांना तिने आपल्या वडिलांच्या या अफेअरबद्दल सांगितलेलं होतं. म्हणजे एकूणच दिशा सालियान आर्थिक अडचणींमध्ये होती, त्याचबरोबर तिच्या वडिलांचं बाहेर अफेअर होतं, त्यामुळे तिला त्याचा एक तणाव होता. वडील सातत्याने पैशाची मागणी करत होते, पैसे देऊन ती थकलेली होती. याशिवाय तिने जे प्रोजेक्ट घेतलेलं होतं या प्रोजेक्टमध्ये तिला मोठं नुकसान झालेलं होतं, त्यामुळे ती आर्थिक तणावामध्ये होती.
डिसेंबर दोन हजार तेवीसला मी जसं तुम्हाला म्हणलं की एस आय टीची स्थापना या प्रकरणामध्ये करण्यात आली. मी मगाशी चुकून सी बी आयचा उल्लेख केला असेल, पण एस आय टीची स्थापना करण्यात आली. अर्थात त्याचा अहवाल अजून समोर आलेला नाही, परंतु आपण बघतोय की हे जे सगळ्या गोष्टी आहेत याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलंय की त्या पार्टीमध्ये काय झालं, तर त्या पार्टीमध्ये दिशा पार्टी सुरू असताना दिशाला एक कॉल आला. तो कॉल आला म्हणून ती बेडरूममध्ये गेली. बेडरूममध्ये गेल्यानंतर तिचे मित्र तिच्या मागे आले पाच दहा मिनिटांनी, तेव्हा ती तणावामध्ये दिसली. तेव्हा त्या मित्रांनी असं ठरवलं की दिशा आत्ता तणावात आहे, तिला एकटं राहू देत, म्हणून ते सगळे बाहेर आले. तिने बेडरूमचं दार लावून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा बराच वेळ गेला म्हणून मित्र बेडरूमचा द दरवाजापाशी गेले तर आतनं दरवाजा बंद होता, त्यांनी तो तोडला. आत बघतात तर बेडरूममध्ये दिशा नव्हती, तर ती बाथरूममध्येही नव्हती आणि मग ते बाल्कनीत आले तर तेव्हा त्यांना असं कळलं की बाल्कनीतनं दिशा खाली पडलेली आहे. अशा पद्धतीचा जो क्लोजर रिपोर्ट आहे हा समोर आलेला आहे. म्हणजेच एकूण आत्तापर्यंत सतीश सालियान यांनी ज्या पद्धतीनं उच्च न्यायालयामध्ये धाव घेत जे आरोप केलेले होते या आरोपाला पूर्ण युटर्न देणारा हा क्लोजर रिपोर्ट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु आता नेमकं या केसमध्ये सतीश सालियान काय भूमिका घेत आहेत, त्यांचे वकील निलेश ओझा हे आता काय म्हणतायत हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. पण आत्ताच्या या क्लोजर रिपोर्टमुळे दिशा सालियान मृत्यू प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालं आहे, एक ने वेगळा ट्विस्ट आलेला आहे हे म्हणायला काहीच हरकत नाही. माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर तो आवडला तर तो तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.